डोंबिवलीतील ठाकुर्ली परिसरात राहणारा प्रथमेश पालांडे आणि त्याचा मित्र विक्रांत उपेले सायंकाळी साडेसातच्या सुमारास खंबाळपाडा परिसरात कार घेऊन पोहोचले. प्रथमेशने गाडी रस्त्याच्या बाजूला उभी करून गाडीतून बाहेर येत विक्रांतला गाडी लॉक करण्यासाठी चावी दिली. मात्र विक्रांतला कार चालवण्याचा अनुभव नसल्यामुळे त्याचा तोल गेला आणि गाडी भरधाव वेगाने पादचारी, रिक्षा आणि दुकानाला धडकली. या अपघातात एक महिला गंभीर जखमी झाली तर काही लोक किरकोळ जखमी झाले आहेत. कार पलटी झाल्यामुळे मोठा अनर्थ टळला. टिळकनगर पोलिसांनी कार चालक विक्रांत उपेलेला अटक केली आहे.
अ, सायंकाळी साधारण पावणे आठ वाजताच्या दरम्यान अ, खंबाळपाडा एरियामध्ये अ, एका कार चालकाने एका बाईकला अ, डॅश करून अपघात केल्याची माहिती मिळाली होती. अ, सदर ठिकाणी पोलीस अ, तात्काळ घटनास्थळी पोहोचले आणि त्यांनी पाहिलं तेव्हा ती गाडी पलटी झाली होती आणि म जखमी महिला, जिचं नाव त्यांना समजलं की स्नेहा प्रशांत वडनेरे आहे, तिला शिवम हॉस्पिटलला उपचारासाठी दाखल केलं होतं. तिला मल्टिपल इंजुरी आहेत आणि जो गाडी चालक आहे ज्याने अपघात केला त्याचं नाव विक्रांत विजय उपेले असं आहे. सव्वीस वर्षाचा आहे तो आणि त्याला कुठल्याही प्रकारची गाडी चालवता येत नाही आणि त्याचा जो सहकारी मित्र आहे त्याची गाडी असून त्याने त्याला गाडी चालवण्यास दिली, चालवण्यास नव्हे, त्याला गाडी लॉक आहे का बघ बघण्यासाठी दिली असता अ, त्याने ती गाडी चालवण्याचा प्रयत्न केला आणि त्याने अपघात केलेला आहे.